जय शिवराय. अ, अटक झाली आहे, अजून अटक होणार म्हणजे झालीच आहे, आता ऑर्डर येते, प्रोसेस होते. अ, वकील हजर राहिलेले नाही आहेत आणि माझी वैद्यकीय अडचण असताना सुद्धा खरं म्हणजे वकिलांनी हजर राहायला पाहिजे होतं. मला अपेक्षितच होतं हे, कारण का आज ना उद्या काही ना काही माझा गेम होणारच होता आणि तो गेम झाला आहे. मला माहीत नाही की ते मला बेल मिळू देतील, नाही मिळू देणार, काय होईल मला खरंच माहीत नाही. आणि अ, उद्या बेलसाठी अर्ज टाकतो असं मग वकिलांचं म्हणणं आहे, पण मला माहीत नाही की ते कधीपर्यंत ते बेल मिळेल. तर आता ह्या सगळ्या गोष्टींमधून एकच गोष्ट सातत्याने पुढे येते की ज्या वेळेला आपण स्वाभिमानासाठी लढतो त्यावेळेला आपल्याला त्याची किंमत मोजायची तयारी ठेवावी लागते आणि त्या पद्धतीने ही किंमत मोजतोय आणि जनतेच्यासाठी मोजतोय. माझी प्रार्थना आहे की जे काही अ, जनतेच्या वतीने मदत करता येत असेल ती जरूर करावी मला बेल मिळवून देण्याच्या संदर्भात. अ, नाही तर काय तब्येतीचं काही झालं तर पुढच्याही सगळ्या गोष्टींसाठी आपण तयार राहावं. आणि अशा प्रकारे हे सगळं आता झालंय. अर्थात अ, भरपूर बातम्या काय काय आता येतील, पण मुद्दा एवढाच आहे की ज्यावेळेला अशा पद्धतीने स्वाभिमानी आपण बाणा ठेवतो त्यावेळेला अशा गोष्टी होणारच आहेत. वकीलच हजर राहत नाही तर तो परस्परच कुठेतरी निघून जातो आणि अशा परिस्थितीमध्ये हे सगळं होतं. असो, तुम्ही सगळेजण स्वतःची काळ-, काळजी घ्या आणि माझं वैद्यकीय अडचणी आहेत, बघूया आता कसं हे सगळं पुढे जाईल. कर चले फिदा हम वतन साथियों, अब तुम्हारे हवाले है वतन साथियों. धन्यवाद.